राज्याचे आमदार आणि जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारा संदेश दिला आहे. जसं संताजी धनाजी लढले तसंच आपल्यालाही लढायचं आहे असं म्हणत त्यांनी संघर्षाच्या मार्गावर ठाम राहण्याचं आवाहन केलं. त्यांनी सरकारकडून दुर्लक्षित केलेल्या मागण्यांसाठी लोकशक्ती एकवटण्याचा इशारा दिला. संताजी धनाजींसारख्या मराठा योद्ध्यांच्या शौर्याची आठवण करून देत कडूंनी लढ्याचा आत्मा जागवण्याचा प्रयत्न केला. त्यांचं हे विधान आता जनतेमध्ये आणि राजकीय वर्तुळात चांगलंच गाजतं आहे.
संपाचं शस्त्र पुन्हा उभारता येतं का? आणि उभारता येत असेल तर याच आमच्या कार्यकर्त्यांनी, जे नेते नाही आहे पण शेतकरी आहे, शेतकऱ्यांनी ते आंदोलन सुरू करावं बगर नेत्याचं. जसं संताजी धनाजी लढले तसाच पूर्णताम्याने पुन्हा लढावं. त्यासाठी बच्चू कडू एक कार्यकर्ता म्हणून दिवस रात्र त्यांच्यासोबत राहील हे सांगायसाठी आलो आहे. पुन्हा एक बैठक आम्ही इथं घेऊ आणि त्या बैठकीतून पुढची दिशा ठरवू.